नमस्कार, मी विनायक तुपुरवाड.
बंगल्याला दरवाजा नाही.
दरवाजा नाही, लाखो बंगले.
त्या लाखोंची संपत्ती जी आहे ती लोक अशी उघड्यावर सोडतात. फक्त इथल्या शक्तिपीठामुळे असलेला विश्वास, पोशिंदा असणारा जो शेतकरी आहे त्याचं सुद्धा पीक विनायक उघड्यावर असतं, त्याला कुठलाही दरवाजा नाही.
दरवाजा.
चला शनी शिंगणापूरचं दर्शन घडवतो. पूर्ण व्हिडिओ पहा नक्की, चांगली माहिती आहे. मंदिराकडे जाण्यासाठी भुयारी मार्गाचा वापर करावा लागतो आणि इथे जाताना नक्षीकाम सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही मंदिरात पोचताच आम्हाला द आरतीची संधी मिळाली आणि त्याचं आम्हाला भाग्य लाभलं.
नमस्कार, मी विनायक तुपुरवाडकर आणि आज आहे शनी शिंगणापूरवरती. शूट संपलं आणि फावल्या वेळात थोडंसं मंदिराचं दर्शन घ्यावं म्हणून सरांनी, भारत सरांनी दिलं आणि माझ्याबरोबर सिनियर पत्रकार, दोघेही पत्रकार आहेत, सिनियर पत्रकार मुंबईवरून आलेले आहेत, आपले तुपे सर आहेत. आणि त्यांना काय वाटतं ह्या मंदिराबद्दल, इथली माहिती काय आहे, मला फारशी माहिती नाही, पण त्यांच्याकडून आपण ऐकून घेऊ. सर, काय भावना आहे, तुम्ही काय वाटतं ह्या मंदिराकडे पाहता तुम्हाला?
एकतर विनायक या मंदिराच्या बाबत आणि इथल्या गावकऱ्यांच्या बाबत भारत सर ज्या वेळा भारत सरांशी बोलत होतो त्यावेळा भारत सरांनी सांगितलं की इथल्या गावातल्या एकाही घराला बंगल्याला दरवाजा नाही.
येस, दरवाजा नाही, लाखो बंगले.
त्या लाखोंची संपत्ती जी आहे ती लोक अशी उघड्यावर सोडतात. फक्त इथल्या शक्तिपीठामुळे असलेला विश्वास. आणि याचंच दुसरं उदाहरण जर बघायचं झालं तर महाराष्ट्रात सबंध किंवा देशभरात जो लाखावचा पोशिंदा असणारा जो शेतकरी आहे त्याचं सुद्धा पीक विनायक उघड्यावर असतं, त्याला कुठलाही दरवाजा नाही, कुठलाही कुंपण नाही.
दरवाजा नाही,
आणि याचीच प्रतिकृती लाखोच्या पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याच्या पिकामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
शेतकरी आणि एक विश्वास आहे सर असं म्हणावं लागेल.
बस सर, तुमचा अभ्यास काय आहे एकंदरीत?
नक्की.
हा मी तुम्ही आम्हाला दर्शन घडवलं, खूप सुंदर दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आज शनिवार निमित्त आणि त्या निमित्ताने गाभाऱ्यात आल्यानंतर आम्हाला तिथं दर्शन करण्याची संधी मिळाली. काय सांगाल त्याच्याबद्दल?
आज आज योगायोगाने तुम्ही सर्वजण आज या निमित्ताने नगरला आले आणि तुमचं काम आटोपल्यानंतर आपल्याला वेळ मिळाला आणि आपल्याला शनिवारने शनिवार असल्यामुळं आणि शनी शिंगणापूरच्या आपण अगदी जवळ होतो, तर मला बी असं वाटलं की चला एक चांगल्या देवाचं दर्शन बी घडन आणि यांना इथली माहिती पण देता येईल आणि जेणेकरून आपल्याला माहिती दिल्यामुळं ती माहिती खूप ठिकाणी पोहोचन ती असं, आणि त्या त्याबद्दल मला समाधान वाटलं.
फावल्या वेळात. खरं खरं.
त्यामध्ये
सर, कसं वाटलं शेवटच्या एका वाक्यात सांगा. मंदिरचं स्ट्रक्चर बघितलं अजून एक, आणि ह्या काळात म्हणजे आत्ताच्या जनरेशनमध्ये असं मंदिर मी तरी आतापर्यंत कधी बघलो म्हणजे आमच्या पश्चिम महाराष्ट्रात बघितलं आहेत मंदिर असे नाही, पण हे नवीन स्ट्रक्चर मध्ये हे जर बघितलं, ही धीरज दादा माझ्याबरोबर जो कॅमेरामॅन आहे त्याला मी सांगू शकतो की हा जरा दाखवू शकतो स्ट्रक्चर कसं आहे. सर सांगा, बोला त्याच्याविषयी काय दोन शब्द, कसं वाटलं स्ट्रक्चर?
एकूणच ही जे मंदिराची जी रचना आहे, मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे, दीपमाळासारखीच एक संकल्पना या ठिकाणी उभी करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्याच्या बाजूनं शनी शनीची जे सात ग्रह नऊ ग्रहाची जी रचना आहे ती या दीपमाळेच्या भोवती आपल्याला पाहायला मिळते.
बरोबर, पाहायला भेटलं.
आणि तशा पद्धतीचं स्ट्रक्चर म्हणजे ते संगमरवरामध्ये आहे का मार्बलमध्ये आहे हे टेक्निकली मला सांगता येणार नाही, परंतु तशा पद्धतीची रचना करून एक नवा आणि लोकांच्या श्रद्धेचा असलेला आणि भक्तीचा असलेला जो विषय आहे तो खूप सुलभपणे मांडण्याचा प्रयत्न या मंदिराच्या स्ट्रक्चर मध्ये केल्याचं पाहायला मिळतं.
बघितलं तरच मन भारावून येतं बघितल्यानंतर.
भारावून
आणि बाजूला जाणारी वाहणारी झुळझुळती कुंड ज्याला म्हणतो
आजूबाजूचा विकास बी आहे. कुंड.
कुंड हा.
नदी, खूप सुंदर आहे, बसण्यासाठी केलेलं आहे. तर मला असं वाटतं की नक्कीच आवर्जून एकदा ह्या मंदिराला भेट द्या, हीच विनंती करतो. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मला फॉलो करा. आणि कॅमेरामॅन धीरज चिपकरसह मी विनायक तुपुरवाडकर, धन्यवाद.